नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता 5वी ते 7वीसाठी होत आहे आणि या उपक्रमाच्या निमित्तानं जी निवड चालणी परीक्षा होत आहे, या निवड चालणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग 43 हा आज आपण अभ्यासत आहोत. आणि आजच्या भागामध्ये आपण ऊर्जा व ऊर्जेचे प्रकार या घटकाविषयी आपण काही निवडक आणि नमुने दाखल काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी करूया. तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया आणि हा पहिला प्रश्न असा आहे की कार्य करण्याच्या क्षमतेला टिंबटिंब म्हणतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऊर्जा. प्रश्न क्रमांक 2, वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे पदार्थात किंवा वस्तूत साठवल्या गेलेल्या ऊर्जेला टिंबटिंब म्हणतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे स्थितीज ऊर्जा. प्रश्न क्रमांक 3, गतीमुळे प्राप्त झालेल्या ऊर्जेला टिंबटिंब म्हणतात. तर गतिज ऊर्जा असं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, TV चालवण्यासाठी कोणती ऊर्जा वापरतो? तर TV विद्युत ऊर्जेवर TV चालते किंवा जी विद्युत उपकरणं आहेत ही सर्वच्या सर्व उपकरणं ही विद्युत ऊर्जेवर, मग पंखा असेल, रेफ्रिजरेटर असेल, वॉशिंग मशीन असेल, शिलाई मशीन असेल, विद्युत शिलाई मशीन, पाण्याचा पंप असेल, तर या सगळ्या गोष्टी आहेत ह्या विद्युत ऊर्जेवर चालणाऱ्या वस्तू आहेत. प्रश्न क्रमांक 5, उष्णता कोणत्या एककात मोजतात? तर कॅलरी या एककात उष्णता मोजली जाते. प्रश्न क्रमांक 6, लाकडापासून आपल्याला टिंबटिंब व टिंबटिंब मिळते. तर लाकडापासून आपल्याला उष्णता व प्रकाश मिळते. प्रश्न क्रमांक 7, वनस्पतींमध्ये अन्न कोणत्या ऊर्जेच्या स्वरूपात साठवले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे रासायनिक ऊर्जा. प्रश्न क्रमांक 8, ऊर्जेचा प्रमुख स्रोत कोणता? तर सूर्य हा मित्रांनो ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहे. प्रश्न क्रमांक 9, फटाक्यांच्या आवाजाने तावदाने फुटतात हा कोणत्या प्रकारच्या ऊर्जेचा परिणाम आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ध्वनी ऊर्जा. प्रश्न क्रमांक 10, डोअरबेलमध्ये कोणत्या ऊर्जेचे कोणत्या ऊर्जेत रूपांतर होते? तर विद्युत ऊर्जेचे ध्वनी ऊर्जेत रूपांतर हे डोअरबेलमधून होत असते. म्हणजे आपण ज्यावेळेस बटन प्रेस करतो त्यावेळेस विद्युत धारा ही डोअरबेलपर्यंत जाते आणि त्याचं रूपांतर डोअरबेलमधून आवाजामध्ये होते, म्हणजे ध्वनीमध्ये त्याचं रूपांतर होत असतं. प्रश्न क्रमांक 11, इस्त्रीमध्ये कोणत्या ऊर्जेचे कोणत्या ऊर्जेत रूपांतर होते? तर विद्युत ऊर्जेचे उष्णता ऊर्जेत रूपांतर होते. प्रश्न क्रमांक 12, पंख्यामध्ये कोणत्या ऊर्जेचे कोणत्या ऊर्जेत रूपांतर होते? तर नीट सर्व हे प्रश्न समजून घ्या 10 पासूनचे. तर विद्युत ऊर्जेचे गतिज ऊर्जेत रूपांतर होते, म्हणजे ऊर्जेचं एका रूपातून दुसऱ्या रूपात रूपांतर होणं हा जो भाग आहे हा आपण नीट या ठिकाणी काळजीपूर्वक समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 13मध्ये टेबल लॅम्पमध्ये कोणत्या ऊर्जेचे कोणत्या ऊर्जेत रूपांतर होते? तर विद्युत ऊर्जेचं त्या ठिकाणी प्रकाश ऊर्जेमध्ये रूपांतर होतं. प्रश्न क्रमांक 14, गिझरमध्ये कोणत्या ऊर्जेचं कोणत्या ऊर्जेत रूपांतर होते? तर गिझरच्या मदतीने आपण पाणी गरम करत असतो आंघोळीकरता, तर विद्युत ऊर्जेचं या ठिकाणी उष्णता ऊर्जेत रूपांतर होतं. प्रश्न क्रमांक 15, सौर घटामध्ये कोणती ऊर्जा साठवली जाते? तर सौर ऊर्जा ही साठवली जाते. आपल्याकडे ज्या सौर लॅम्प रस्त्यांवरती लावलेले गेलेले आहेत किंवा सार्वजनिक ठिकाणी, तर हे लॅम्प जे आहेत हे रात्री ॲटोमॅटिकली काय होतात, पेटत असतात. तर ते जे दिवे आहेत तर हे दिवे पेटवण्यासाठी जी ऊर्जा लागते, विद्युत ऊर्जा लागते, तर ही विद्युत ऊर्जा त्या दिव्याच्या वरती असणारं जे सौर पॅनल असतं त्या सौर पॅनलमध्ये दिवसभरात सूर्यापासून मिळणारी जी ऊर्जा आहे ते त्याच्यातून ती साठवली जाते. प्रश्न क्रमांक 16, कोयना धरणावर कोणता प्रकल्प आहे? तर कोयना धरण हे आपल्या सातारा जिल्ह्यातील आहे आणि तिथे जलविद्युत प्रकल्प हा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17, दाभोळ येथे कोणता प्रकल्प आहे? तर दाभोळ या ठिकाणी औष्णिक वीजनिर्मितीचा प्रकल्प अर्थातच एनरॉन हा प्रकल्प त्या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 18, वाहत्या पाण्यापासून कोणती ऊर्जा तयार करतात? तर वाहत्या पाण्यापासून विद्युत ऊर्जा जनित्राच्या सहाय्यानं तयार केली जाते. प्रश्न क्रमांक 19, शेण हा कोणत्या ऊर्जा स्रोत आहे? तर शेण हा पारंपरिक ऊर्जा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक 20, सौर ऊर्जा हा कोणता ऊर्जा स्रोत आहे? तर सौर ऊर्जा हा अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक 21, पेट्रोल हा कोणता ऊर्जा स्रोत आहे? तर पेट्रोल हा पारंपरिक ऊर्जा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक 22, पवन ऊर्जा हा कोणता ऊर्जा स्रोत आहे? तर पवन ऊर्जा हा अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक 23, डिझेल हा कोणता ऊर्जा स्रोत आहे? तर डिझेल हा पारंपरिक ऊर्जा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक 24, सागरी ऊर्जा हा कोणता ऊर्जा स्रोत आहे? तर सागरी ऊर्जा हा देखील पारंपरिक ऊर्जा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक 25, सर्व ऊर्जांचा प्रमुख स्रोत कोण आहे? तर सर्व ऊर्जांचा प्रमुख स्रोत सूर्य हा आहे. प्रश्न क्रमांक 26, युरेनियममध्ये कोणती ऊर्जा असते? तर युरेनियममध्ये मित्रांनो अणुऊर्जा असते. जे आण्विक ज्या ऊर्जा तयार केल्या जातात किंवा अणुभट्टी, तर या इथे युरेनियमचा उपयोग केला जातो. प्रश्न क्रमांक 27, ताणलेल्या धनुष्यामध्ये कोणती ऊर्जा असते? तर त्यामध्ये स्थितीज ऊर्जा, ताणलेला धनुष्य तशीच गलोल आपण ताणतो चिंचा वगैरे पाडण्यासाठी, तर यामध्ये देखील आपल्याला स्थितीज ऊर्जा आढळून येते.
प्रश्न क्रमांक 28, घरंगळणाऱ्या पदार्थामध्ये कोणती ऊर्जा असते? तर गतीज ऊर्जा असते. आपण जर उतारावरून एखादी गोटी आपण सोडून दिली तर त्या गोटीमध्ये गतीज ऊर्जा प्राप्त होते. प्रश्न क्रमांक 29, अन्नामध्ये कोणती ऊर्जा असते? आपण जे अन्न रोज सेवन करतो या अन्नामध्ये रासायनिक ऊर्जा असते. प्रश्न क्रमांक 30, चेंडू फळीने टोलवलेल्या चेंडूमध्ये कोणती ऊर्जा असते? तर यामध्ये देखील गतीज ऊर्जा असते, कारण तो चेंडू ज्यावेळेस बॅट्समन टोलवतो तर त्यावेळेस तो ज्या दिशेला जात असतो तर त्याच्यामधून गतीज ऊर्जा आपल्याला ती दिसून येते, कारण तो गतिमान असतो. प्रश्न क्रमांक 31, इस्त्रीचे कार्य कोणत्या ऊर्जेवर चालते? तर इस्त्रीचं कार्य विद्युत ऊर्जेवर चालते. जी विद्युत उपकरणं आहेत या सगळ्या उपकरणांना विद्युतधारा आवश्यक असते आणि म्हणून त्या ठिकाणी ती सर्व उपकरणं आहेत. मग इस्त्री असेल, गिझर असेल, पाण्याचा पंप असेल, रेफ्रिजरेटर असेल, TV असेल, टेप रेकॉर्डर असेल, रेडिओ असेल, या सगळ्यांमध्ये आपल्याला किंवा इलेक्ट्रिक बेल असेल तर या सर्वांमध्ये आपल्याला विद्युत ऊर्जा ही उपयोगी असते आणि त्याच ऊर्जेवरती सगळी उपकरणं चालतात. प्रश्न क्रमांक 32, फटाक्यांमध्ये कोणती ऊर्जा असते? तर फटाक्यांमध्ये रासायनिक ऊर्जा असते. आपण फुटलेला फटाका त्याचं निरीक्षण करा, त्याच्यामध्ये काही केमिकलची पूड असते, तर रासायनिक पूड, तर ती पूड काय होत असते, आपण त्याची वात पेटवली की तो आवाज करतो, म्हणजेच त्यामध्ये रासायनिक ऊर्जा भरून ठेवलेली असते. प्रश्न क्रमांक 33, सौर घटामध्ये कोणती ऊर्जा असते? तर सौर घटामध्ये सौर ऊर्जा मगाशी आपण पाहिलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण ऊर्जा व ऊर्जेचे प्रकार याविषयी काही ठराविक आणि नमुना दाखल काही प्रश्नांचा या ठिकाणी सराव केलेला आहे. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण शिक्षकांच्या मदतीने त्याचप्रमाणे संदर्भ साहित्याच्या मदतीने आपण शोधून काढायचे आहेत. आपल्याला परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक इतरही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.